या निमित्तानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या भागातली निवडणूक लढवली जाते ते आमचे नरेश भाऊ अडसाणे, श्रीकांत भाऊ शिवणकर, नीलमताई अडसाणे, करिश्माताई चुटे, सुनीताताई येरणे, राहुलजी गजबे, हेमलताताई टेकाडे ज्यांनी यापूर्वी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि एक मातृशक्तीला माझा मनापासून नमस्कार. खऱ्या अर्थानं महिला भगिनी जितक्या प्रकर्षाने महिलांचे प्रश्न जाणते तितकी जाणीव इतरांना होत नाही. त्याच्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर जी जबाबदारी दिली ती लीलया पार पाडली आणि हे आपल्या उपस्थितीवरून मला प्रकर्षाने जाणवतं. आमच्या माधुरीताई पालिवाल, हेमलताताई अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ताईंनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे. ज्या आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. खरं तर नरेश भाऊंचा फार आग्रह होता की ताई तुम्ही आमच्या नरखेडवासियांशी संवाद साधावा आणि मला देखील मनाला समाधान वाटतंय इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण आलाय. खरं तर सकाळची वेळ असेल किंवा सायंकाळची वेळ असेल, आमच्या महिला भगिनीच्या घरातल्या कामांच्या वेळा असतात, तरी सुद्धा मला आश्चर्य वाटतंय नरेश भाऊ इतक्या मोठ्या प्रमाणात श्रीकांत दादा महिला भगिनी उपस्थित राहिलेत म्हणजे त्यांना जाणीव आहे आम्हाला दिलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा संवेदनशील आहे, आमचे पाणी प्रश्नापासून आरोग्य प्रश्न सोडवणारा आहे आणि एक आई, एक भगिनी, एक मातृत्व म्हणून आमच्या या भाऊरायाच्या पाठीशी आता आम्हाला उभं राहिलं पाहिजे, हे आमच्या मातृशक्तीचा संकल्प आहे. म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिलात. अगदी बसायला जागा नाही इथे इथपर्यंत आमच्या महिला भगिनी आहे, पण आमचं तुमच्याकडे लक्ष आहे आणि यामध्ये तुमच्याकडे लक्ष देत असताना गोपाळ भाऊंना निवडून दिल्यानंतर ते वैयक्तिक प्रत्येक घरापर्यंत लक्ष देणार आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये उतरत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणूक होत असताना आमच्या मातृशक्तीला सर्वात जास्त सन्मान दिला गेलेला आहे. कुर्डेवाडी जी करमाळ्यामध्ये आहे, कदाचित ही नावं तुम्ही ऐकली असतील, सोलापूरमध्ये कुर्डेवाडी आहे, इथे 20 उमेदवार उभे आहेत. त्या 20 उमेदवारांमध्ये 10 महिला भगिनी, 10 पुरुष आहेत, पण 2 पुरुषांच्या जागेवर जास्तीच्या आमच्या 2 महिला भगिनी उभ्या आहेत, म्हणजे 12 महिला आणि 8 पुरुष आहेत. परवा मी देगलूरला होते. देगलूर म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर मतदारसंघामध्ये 28 उमेदवार आहेत, म्हणजे 14 महिला आणि 14 पुरुष आहेत. पण या 14 महिलांच्या जागेवर आमच्या 18 महिला उभ्या आहेत, म्हणजे 4 पुरुषांच्या जागेवर जास्तीच्या महिला भगिनी आमच्या उभ्या आहेत. आदरणीय दादांनी केवळ राजकीय वारसा आहे म्हणून उमेदवारी कोणाला दिलेली नाही. मला सांगायला आनंद वाटेल, मी 3-4 दिवसापूर्वी माथेरानला होते. माथेरानचे नगराध्यक्ष आणि तिथले उमेदवार, तर यामध्ये खालून वरती.
जात असताना माथेरान हे आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल, पण यामध्ये खालून वर जाताना घाटातून फक्त रिक्षा जातात आणि ह्या रिक्षा चालवणाऱ्या आमच्या अनिता राजने म्हणून एक भगिनी आहेत, आदिवासी समाजातून येणारी ही माझी मातृशक्ती आणि ही भगिनी, हिला दादांनी उमेदवारी दिलेली आहे आणि आता रिक्षा चालवता चालवता माझी ही महिला भगिनी प्रचार सुद्धा करती. आम्ही त्यांच्या रिक्षामध्ये बसून वरती माथेरानला गेलो. इतकंच काय, आमच्या लोणावळ्यामध्ये एक फळ विक्रेती महिला भगिनी आहे, भाग्यश्री जगताप, या महिला भगिनीला सुद्धा दादांनी उमेदवारी दिली आहे. या दोन्ही माई माऊलींच्या पाठीमागे कोणताही राजकीय वारसा आणि वसा नाही, पण त्यांना महिलांच्या समस्याची जाणीव आहे आणि म्हणूनच आपल्यातल्या महिला भगिनी तिथे जाऊन आपल्यातले प्रश्न सोडवणार आहेत. आणि म्हणून अशीच जाणीव जशी हेमलता ताईंना होती तशीच गोपाळ भाऊंना आहे आणि म्हणूनच आपले प्रश्न सोडवण्यासाठी आता आपल्याला सज्ज व्हायचं. मी येण्यापूर्वी अनेक मान्यवरांची भाषणं झाली. माझ्या अगोदर नरेश भाऊ बोलले, गोपाळ भाऊ बोलले. आमच्या महिला भगिनींची सर्वात समस्या, पाणी असलं तरी त्याचं नियोजन होणं फार गरजेचं असतं. त्याच्यामुळे ह्या नियोजनामध्ये खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं काम करणं फार गरजेचं आहे. आता घरातनं बाहेर पडत असताना किंवा आता चला आपल्याला सभेला बोलवलं जायचं असेल, पण पाणी आलं, पाण्याच्या वरती सगळी घरातली कामं झाली तर आमच्या महिला भगिनी इथे येऊन बसू शकतात, पण पाणीच नसेल तर ती कामं करू शकणार नाही. त्याच्यामुळे पाणी हा आमचा जिव्हाळ्याचा विषय, इथल्या आरोग्य सुविधा ह्या आमच्या जिव्हाळ्याचा विषय. खऱ्या अर्थानं शाळा कॉलेजची स्थिती, शिक्षण हे चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे. स्थानिक पातळीवरचे अनेक प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवता आले पाहिजेत. आणि म्हणून वर्षानुवर्ष ज्या घराणेशाहींनी इथे धुमाकूळ घातला, ही वेळ आहे, ही घराणेशाही आता आपल्याला उलटून टाकायची आहे आणि आपल्यातला माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे आपले प्रश्न सोडवण्यासाठी. याच्यासाठी 2 तारखेला आपल्याला घड्याळाला मतदान करायचं. खऱ्या अर्थानं हा काटोल भाग 25 वर्ष ज्यांची सत्ता होती, 25 वर्ष जे मंत्रिपदावरती राहिले, किती समृद्ध हा भाग झाला पाहिजे होता, पण तसं होताना दिसला नाही. 25 वर्ष आपण मागे गेलो. 25 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने सगळी कामं होत असताना रस्ते, लाईट, वीज, पाणी, आरोग्य सुविधा आणि त्याच्या पुढे अजून काय पाहिजे त्याचा विचार आता होणं गरजेचं होतं. पण 25 वर्षामध्ये कोणताच विकास न झाल्यामुळे पायाभूत सुविधा देताना सुद्धा आम्ही कमी पडलो आणि म्हणून ह्या लोकांना नाटकं करावी लागतात, सहानुभूती मिळवावी लागती, कोणीतरी माझ्यावर हल्ला केला हे जनतेला दाखवावं लागतं. या सहानुभूतीमधून लोक तुमच्या पाठीशी उभे राहणार नाहीत, तुम्हाला कामच करावं लागेल, कारण ह्यांनी तुम्हाला मतदान केलं होतं. पण 25 वर्षामध्ये कोणतीही कामं न केल्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने काहीतरी नाटकाचा कार्यक्रम करावा लागतो. दुर्दैवानं त्या पक्षामध्ये मला असं वाटतं एक वैचारिक विचारधारा नसावी, एक वैचारिक भेटक नाहीये. म्हणजे मंत्री महोदयांचे इतके वर्ष मंत्री राहिले, राज्याचे गृहमंत्री राहिले आणि ज्या पद्धतीने त्यांच्यावरती ते आरोप झाले, राजीनामा द्यावा लागला, ही आपल्यासाठी खऱ्या अर्थानं काळीमा फासणारी गोष्ट, आपल्याला कलंक लावणारी गोष्ट आहे. विकास तर कुठला करू शकलो नाही, पण ज्या पद्धतीने काटोलचं नाव खराब झालं, ज्या पद्धतीने नरखेडचं नाव खराब झालं, ही प्रतिमा आपल्याला पुसून काढायची. आणि म्हणून ही प्रतिमा पुसून काढत असताना आपल्याला एक आपल्या विचाराचा, खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न जाणणारा माणूस म्हणजेच गोपाळ भाऊ, त्याला आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि हा मातृशक्तीचा संकल्प आपल्याला करायचा आहे. त्यांच्या पक्षाची, मला तर त्या विषयात फार बोलायचं नाही, पण जाता जाता एक सांगते, त्यांच्या पक्षाची महिला अध्यक्ष आहे, तिच्या नवऱ्यावरती 250 पेक्षा जास्त मुलींचे आणि महिलांचे लैंगिक शोषण केलं, अंमली पदार्थाचं सेवन केलं, सिनेमात काम देतो सांगून त्यांचे अश्लील व्हिडिओ काढले. कदाचित महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं सेक्स रॅकेट असेल, अशी त्यांची महिला प्रदेश अध्यक्ष आहे. खरं तर सुप्रियाताईंनी तिचा राजीनामा घ्यायला हवा होता, पण ती प्रचारात फिरून महिलांना काय सांगत असेल हा प्रश्न पडतो, कारण की नवऱ्याची कारनामे वर्षानुवर्ष माहीत असलेली बायको आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या महिलांचा छळ होत असेल, लैंगिक अत्याचार होत असेल, तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. मला असं वाटतं सुप्रियाताई त्याची निश्चितपणाने दखल घेतील आणि प्रचाराच्या निमित्तानं ही प्रदेशाध्यक्ष जेव्हा फिरते तेव्हा महिलांना खरं तर भीती वाटते, कारण की हिच्याच नवऱ्याने इतक्या महिलांचे अश्लील व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल केले आणि त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र सुरक्षित ठेवायचा असेल तर अशा महिलांना बाजूला केलं गेलं पाहिजे. या काटोलमध्ये खरं तर प्रश्न खूप आहेत. या प्रश्न सोडवत असताना इथल्या पिण्याच्या पाण्याचा, शिक्षणाच्या सुविधेचा, आरोग्य, स्वच्छता, विद्युत व्यवस्था असेल, मदार नदीचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, ST buses आणि ट्रेन थांब्याचा प्रश्न असेल, रस्ते, रोड, नाल्या, पूल, बाजार, ग्रंथालय, वाचनालय, उद्यानं, स्विमिंग पूल, घनकचरा व्यवस्थापन, स्मशानभूमी, हे सगळे प्रश्न. आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपण ज्याला हक्काने मतदान करू तो परत 365 दिवस 24 तास आपल्याला दिसला पाहिजे, असा आपल्यातला माणूस पाहिजे. आणि म्हणून गोपाळ भाऊंना आणि त्यांच्या बरोबर उभ्या असलेल्या सगळ्या उमेदवारांना आपल्याला मतदान करायचं.